नमस्कार, आज आपण मागच्या हुकांचं वन टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, वन टक्स ब्लाऊजचं मागच्या हुकांचं कटिंग केलं तर फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहतो. तर तसं होऊ नये, ज्या छोट्या मोठ्या अडचणी येतात त्या येऊ नये, त्यासाठी काय कटिंगमध्ये बदल करायचा, शिवणात काय बदल करायचा हे समजावून सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपण इथे फक्त पुढच्या भागाचं कटिंग करणार आहोत. मागच्या भागाचं कटिंग आपण मागील व्हिडिओत शिकलेलो आहोत. इथे फक्त आज हे पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला फक्त पुढच्या भागाचं कटिंग करायचं, त्यामुळे ही बाजू घडी इकडे माझ्या बाजूकडे घेतलेली आहे. घडीच्या बाजूलाच आपल्याला पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे, कारण आपली काच बटन पट्टी जी आहे ती मागे येणार आहे. मागचा जो भाग आहे आपण तो सुट्ट्या पदरांमध्ये कट केला तरी चालेल, पण पुढच्या भागाचं कटिंग करताना आपल्याला पुढचा भाग हा घडीमध्येच असणं गरजेचं आहे. आज आपण हे 30 छातीच्या वन टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. त्यासाठी आपण खालून आधी 1 इंच अंतर आधी सोडून द्यायचंय आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. आता हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त छातीच्या पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. जो खालच्या बाजूने ब्लाऊज तरंगतो तो तरंगू नये त्यासाठी आपल्याला हे खालचं अंतर सोडायचं आहे. त्यानंतर ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. आता ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. आता ह्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं शोल्डरचं माप. शोल्डर आपण घेणार आहोत 4.75 इंच. हे 4.75 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर जोडून घेते. मुंडा घेणार आहोत 5 इंचाचा, हे अंतरपट्टीने जोडून घेऊ. 30 छातीचा आहे, मग त्यामुळे छातीचा चौथा भाग येणार आहे 7.5 इंच. इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेऊ. ह्या पॅटर्नमध्ये आपल्याला कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. कमर घेराचं जर अंतर घेतलं तर फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहतो, मग तसं होऊ नये त्यामुळे आपल्याला कमर घेराचं अंतर घ्यायचंच नाहीये. म्हणजे कपडा ज्यावेळेस आपण ब्लाऊजचं फिटिंग करतो, फिटिंग करताना आतमध्ये कपडा आपल्याला बरोबर पाहिजे तेवढा 2 इंच शिल्लक राहतो. त्यानंतर आता इथे फक्त पुढच्या भागाचं कटिंग करतोय, त्यामुळे फक्त इथे पुढच्या मुंड्याचा आपल्याला आकार द्यायचा आहे. इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. मग हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आकार देताना तुम्हाला हळूवारपणे हात हे पॉइंट मॅच करत वरती शोल्डरला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे गळाखोलीचं अंतर घेणार 2 इंच. आता ज्या ताईंना ही शोल्डरची पट्टी मोठी हवी आहे गळाखोली 1.5 इंच करा. ज्या ताईंना शोल्डरची पट्टी छोटी हवी आहे त्यांनी हे गळाखोलीचं अंतर 2 इंच टाका. ह्या शोल्डरच्या अंतरात बदल नाही करायचा, अंतरात बदल करायचा असेल तर ह्या गळाखोलीच्या अंतरात करा. तुम्हाला तयार पट्टी किती हवी आहे त्यासाठी हे गळाखोलीच्या अंतरात हा छोटा बदल तुम्ही करू शकता. पुढच्या गळ्याची उंची आहे 5.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया.
पॅटर्नची ही अगदी सोपी पद्धत आहे. पॅटर्नमधला किचकटपणा काढून टाकलेला आहे, जेणेकरून शाळा न शिकलेल्या ताईंना पण आपलं सोप्या पद्धतीने पॅटर्न बनवता यावं अशी माझी शिकवण्याची ही पद्धत आहे. त्यानंतर ह्या पॉईंटपासून आपल्याला घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग. हे माप इथे टाकायचं आहे. आता हे 30 छातीचं आहे, त्यामुळे छातीचा 10वा भागाला 3 इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 4.25 इंचाचा. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर दिसतं. घागऱ्यासाठी वगैरे ह्या ब्लाऊजचा तुम्ही वापर करू शकता. इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. आता हा टक्स का घेतो तर छातीच्या भागात इथे खोलगट पफ छोटा छान तयार व्हावा, त्यासाठी आपण हा टक्सचं मार्किंग करतो. इकडच्या काच बटन पट्टीच्या बाजूकडे हे अंतर जोडून घ्यायचं आणि फिटिंगच्या बाजूकडे हे अंतर जोडून घ्यायचं. आता ज्यावेळेस हा टक्स कटिंग केल्यानंतर हे अंतर कमी शिल्लक राहतं, मग फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहतो, तसं होऊ नये त्यामुळे काय करायचं, फिटिंगच्या बाजूकडे आपल्याला 1.5 इंच अंतर हे वाढवून घ्यायचं आहे आणि वरती मुंढ्यातून हे अंतर जोडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला फिटिंगला कपडा कमी राहणार नाही. आता याचं कटिंग करून बघूया आणि कपड्यावर ठेवायचं कसं आणि बाहीचं कटिंग याच्यासोबत आपण बघणार आहोत. आज आपण याच्यासोबत फिश कट बाहीचं कटिंग शिकणार आहोत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. हे जे साईडला वाढवलेलं आहे ते आपण कट करूया आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला, त्यानुसार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची अडचण समजून सांगत जाऊ. हे ब्लाऊज कटिंगलाही सोपं आहे आणि शिवणाला पण सोपं आहे, शिवायला सुद्धा हे ब्लाऊज अगदी वेळ कमी लागतो. आता याचं गळ्याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं पॅटर्नचं कटिंग करून. आता हे कपड्यावर ठेवायचं कसं, उघडल्यावर दिसतं कसं हे आपण बघूया. त्याआधी आपण आज बाहीचं कटिंग बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. फिशकट बाहीचं कटिंग अगदी सोपं आहे. याला माशासारखा आकार येतो ना, म्हणून या बाहीला फिशकट बाही असं म्हणतात. आता साध्या बाहीच्या कटिंग सारखं त्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. ही बाही छोट्यामध्ये छान दिसते. इकडे माझ्या बाजूला घडी आहे, घडीच्या बाजूला आपल्याला घ्यायची आहे बाही लांबी अधिक 1 इंच शिलाई मार्जिन याला ऍड करायचं आहे, कारण वरती जोडण्यासाठी अर्धा इंच आणि खालच्या बाजूला ह्या ब्लाऊजला पायपिंग करता येते, लेस लावू शकता, त्यामुळे अर्धा इंच पुरेसा आहे. 4 इंचाची बाही लांबी आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 5 इंच. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. ही बाही छोट्यामध्ये छान दिसते, मोठी एवढी चांगली दिसत नाही. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचंय छातीचा चौथा भाग. आता 30 छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला 7.5 इंच हा बॉक्स इथे जोडून घेऊया.
त्यानंतर हे जे 7.5 इंच अंतर घेतलेलं आहे त्याचा आपण मध्य घेणार आहोत आणि मध्यापासून आता ही बाही आपण घेतलेली आहे 4 इंचाची, त्यामुळे आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे 2 इंचाचा. बाहीच्या लांबीनुसार आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे हे लक्षात घ्या. आणि हे अंतर इकडे जोडून घेतलं. आता ह्या बाहीला आपल्याला एकच आकार द्यायचा आहे, त्यामुळे ह्या अंतराचा मध्य केला तरी चालेल. आणि फिटिंगच्या बाजूकडनं 1.5 इंचाचं मार्किंग केलं आणि घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचाचं मार्किंग केलं. आता हा आकार देऊन बाहीचं कटिंग करूया आणि मग काय बदल करायचं ते बघूया. हा झाला आपला बाहीचा एक आकार झाला. त्यानंतर इथे दंडघेर अधिक 2 इंच शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. 4 पूर्ण दंडघेर 9 इंच आहे, मग त्याच्या निम्मा आला 4.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6.5 इंच. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग फिशकट बाहीचं पॅटर्न कसं आखायचं ते बघूया. ही बाही शिवणालाही सोपी आहे, कटिंगला पण सोपी आहे. हे झालं बाहीचं पॅटर्न आखून. आता ज्यावेळेस आपल्याला हे फिशकट बाहीचं कटिंग करायचं आहे, हा जो मध्य आहे मध्याला पण पॉइंट करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मध्यापासून आपल्याला इकडे 2 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि खालच्या बाजूने तुम्हाला हा खोलगट भाग जास्त हवा असेल, फिशकटचा जो आकार खोल जास्त आवडत असेल तर तुम्ही इकडनं 1.5 इंचावर मार्किंग करा. तुम्हाला अजून खोल घ्यायचा असेल तर तुम्ही 2 इंचावर पण मार्किंग करू शकता. मग हा पॉइंट मॅच करत आपल्याला इथे गोल आकार द्यायचा आहे. आता गोल आकार देताना हा अशा पद्धतीने हा आपण आकार दिला. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला हाच भाग वापरायचा आहे, हा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि असे आपल्याला 2 भाग कटिंग करून घ्यायचे. नवीन शिकणाऱ्या ताईंना अडचण येऊ नये त्यामुळे आपल्याला याचे 2 भाग कट करायचे आहेत. नवीन शिकणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता हा जो बाहीचा आकार आहे मी अजून एका पेपरवर ठेवून सेम तसाच एक आकार अजून कापून घेतलेला आहे, सेम त्याच्यासारखाच आकार कापून घेतला. पण आता ही बाही जोडायची कशी, शिवायची कशी हे थोडक्यात समजून सांगते. आता सेम आकार घेतलेला आहे, हा जो मध्य होता त्याचं मार्किंग मी ह्या पेपरवर पण करून घेतलेला आहे. पण ज्यावेळेस आपल्याला बाही जोडायची आहे तेव्हा हे नॉच एकमेकाला मॅच करायचे आहे सेंटर ह्या ठिकाणी. हे बघा, हा सेंटर हा सेंटर मॅच करायचा आहे. एवढी बाही आधी आपल्याला शिवून घ्यायची आहे, हा भाग पहिले जोडून घ्यायचा आणि मग बाही एका टोकापासून तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जोडायची आहे. याला तुम्ही पायपिंग करू शकता पूर्ण भागाला, किंवा तुम्ही इथे लेस टाकू शकता, इथे लटकन टाकू शकता, पाहिजे ते डिझाईन तुम्ही ह्या बाहीला करू शकतात. फक्त ही उलटसुलट होणार नाही हे काळजी घ्या. हा जो खोलगट भाग आहे ही बाजू ब्लाऊजला पुढच्या बाजूकडे आली पाहिजे हे लक्षात ठेवा. हे झालं आपलं बाहीचं कटिंग तयार. आता पुढच्या भागामध्ये कशा पद्धतीने कपड्यावर ठेवायचं हे समजावून सांगते. आता आपण हे कटिंग जे शिकलो ते ओपन करून बघूया. हे बघा, उघडल्यानंतर हे पॅटर्न अशा पद्धतीने दिसणार आहे. पण ज्यावेळेस आपल्याला कपड्यावर कटिंग करायचं त्यावेळेस ही बाजू जी आहे ती घडीवर ठेवायची आहे. ह्या बाजूला आपल्याला घडी घ्यायची आहे. मागचे भाग जे आहे ते सुट्ट्या पदरांमध्ये कटिंग करायचे आहे. बाकी तुम्ही कपड्यावर ही हा जो भाग आहे उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचा आहे, त्यात काही बदल करायचा नाहीये. क्रॉसमध्ये कोणताही भाग या पॅटर्नमध्ये ठेवायचा नाहीये. मागचा जो भाग आहे तो सुट्ट्या पदरांमध्ये तुम्ही कटिंग करू शकत. आणि ह्या ब्लाऊजला आपण आज शिकलेलो आहोत ही फिश कट बाही, याची पण जोडायचं कसं आणि शिवायचं कसं याची पण तुम्हाला आज मी सोपी ट्रिक सांगितलेली आहे. आणि याच्या मागच्या भागाचं कटिंग आपण मागील व्हिडिओत बनवलेलं आहे. तर तुमच्या याही व्यतिरिक्त अजून काही अडचणी असतील तर कमेंट करा. धन्यवाद.